हे जे आहेत ना कोण पश पशु म्हणजे पक्षी, त्याच्यानंतर प्राणी, हां आणि मासे, म्हणजे हे जे कोण आहेत यांनी निसर्गाला सोडलेलं नाही आहे.
हां हां ओके. हां हां हां
त्यांचा जेवणाचा टायमिंग, त्यांचा झोपण्याचा टायमिंग, हे सगळे फिक्स आहेत.
ओके. काय सागर शेठ, काय चाललंय?
अरे नवीन शेती बनवली ना, त्याचं जरा हे चेक करावं लागतं, म्हणजे घेर किती आहे त्याला, तर त्याचं बॅलन्सिंग कसं आहे.
हां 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 हां
कारण कधी कधी काय होतं, मासा पडला ना, मासा पडला ना निघून जातो, म्हणजे याचा घेर चेक करावा लागतो, बॅलन्स चेक करावा लागतो, बॅलन्स कस कितपत कसा आहे, म्हणजे वर खाली नाही ना कुठलून, एका साईडून वर असेल आणि एका साईडून खाली असेल तर मासा निघून जाणार पडलेला.
हां ओके. हां
मग हे इकडे चेक करतो आपण एकदा उडवायला, तर नवीनच बनवली.
हो, एवढा घेर आहे. पण पाण्यात मला वाटतं तो कमी होतो काय?
हा
पाण्यात कमी होतो काय तेवढाच राहतो?
नाही, एवढाच राहतो.
ओके.
आता आपलं हे समजलं, उडवल्याच्या नंतर ही एवढी शेंडी पडणार
हां हां. आता काय साईज काय याची, म्हणजे साधारण किती ते लावतोस ना ते काय असे म्हणतात ना त्याला, अशी चारशे अशी.
अशी, हे चारशे आशेची आहे, म्हणजे कमी आशिया घेऊन पटकन शेंडी बनवलेली आहे ही.
हां हां
नाही तर नॉर्मली लोक बनवतात बाराशे आशेची.
बाराशे.
बाराशे आशिया म्हटलंस का त्याला शिवायला पण तेवढा वेळ गेला, आणि त्यांना हे शिशी असतात ना ही गोल, ही पण ह्यांचे जोड पण भरपूर लागणार, कारण आपण किती सात किंवा आठ वर टाकतो किंवा दहा वर टाकतो, बाराशेला किती लागणार दहाच्या प्रमाणे.
हां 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 ओके. हो ओके.
याला आता हे पन्नासमध्ये आपण झालं, पन्नास शिशांमध्ये झालं, म्हणजे याचं वजन पण आपण कमी केलं, वजन पण कमी केला.
हम्म, हम्म. हां हां बरोबर.
आणि हे म्हणजे आपण त्याला जाळं म्हणतो शुद्ध मराठीत, आणि मालवणी भाषेत उराप म्हणतो.
हां हां हां
म्हणजे जाळ्याचा आपण जो हे आहे म्हणजे काय जाडी आहे ती कमी केली, म्हणजे जास्त उगाच घेतलं नाही, मग ते हातात राहणार नाही उडवते वेळी, मग ते कमी केलं आपण.
कमी केली. हां बरोबर बरोबर. येस.
म्हणजे मालवणी भाषेत सटकी शेंडी,
हा नवीन शब्द सटकी शेंडी.
सटकी शेंडी, सटकी शेंडी,
हा, शुद्ध मराठीत बोलायचं निसटती शेंडी.
<laughs> सटकी म्हणजे जेवढ्याक तेवढी, म्हणजे पद्धतशीर जास्त.
हा पटकन असं बोलतो.
हा नाही नाही, सटकी मालवणी भाषेत सटकी शेंडी म्हणजे कसं म्हणतात की जेवढ्याक तेवढी.
ओके, मला वाटलं हातातून सटकली सटकी. हा जेवढ्याच तेवढी.
हा म्हणजे उगाच विनाकारण किती पण मोठी नाही, हा म्हणजे उगाच काहीतरी मोठी करायची आणि नंतर उडवताना प्रॉब्लेम व्हायचा, हातात राहणार नाही, असं नाही.
ओके. हा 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 बरोबर बरोबर. हां हां ओके. आता हे जे प्रॅक्टिकल आहे ना ते आपल्याला समुद्रात बघायला मिळेल का आज?
हा आत्ता जाणार आपण. हे बघ आता हे टाकले ना आपण, मग हे शिशी कशी येतात ही बघ, आता ओढते वेळी बघ ती वाळूवर कशी चालतात बघ, ती बघ जवळ घे त्यांना बघ.
ओ हां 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 एक मिनिट, इथून बघूया. हां
आता ही ओढतोय ना मी शेंडी, ती पाण्यात पण अशीच चालणार ही बघ.
येस. वा.
मग याच्यावर लक्ष ठेवायचा की ही उघडून नाही चालत आहेत, उघडून चालली तर मासा निघून जाणार.
हां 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 ओके.
हे बघ ही अशी चालायला पाहिजे.
म्हणजे साधारण याला वजन पण असणार, त्या त्या शिश्याला वजन पण असणार थोडंफार.
हा हा वजन असतं पण तो बॅलन्स असतो ना, बॅलन्स जो आम्ही काढतो तो परफेक्ट पाहिजे.
हां हां हे रोलिंग रोलिंग बघ कसं होतंय, हे गोल शेप तयार झाला.
हा हा असं हे नंतर असं जॉईन होणार.
ओके. हां, म्हणजे आत्ता
आणि हे आज जेव्हा कवळणार ना तर पूर्ण शेंडी आपला आकार सोडते.
हां
ही बघ, हे बघ, ही बघ.
हां हां हां
आता ह्या चित्राचा आकार काय, हे बघ चित्र बघ, शेंडीसारखं आलं ना.
या
हे बघ पूर्ण चित्र बघ, शेंडीसारखं आलं ना.
हां, इथपासून होतं ते. हे बघ, घेर बघा.
शेंडी आपल्यासारखं एक छाया हे सोडून देते, छाया आपली, छाप छाप, हा छाप, छाया नाही छाप, आपले एक छाप सोडून देते शेंडी.
हां, छायाच होते छाप.
असं असतं. एवढं कोण डीपमध्ये घुसत नाही, हे मी आज फर्स्ट टाइम तुला सांगितलं. <laughs> बऱ्याच लोकांना माहिती नसतं, त्यांना वाटतं काय शेंडी बनवली पागायला गेलो म्हणजे झालं. आता तसं नाही, आता याच्यावरती परत एक चांगल्या लकी माणसाला पागायला पाहिजे, जो लकी असणार फिशिंगमध्ये, हा त्याला पहिली शेंडी आम्ही लकी माणसाला पागतो आणि तो ह्या शेंडीमध्ये मिळाला पाहिजे.
हां हां ओके, असं पण आहे. हां हां हां
त्याला पकडल्याच्या नंतर मग पागायला जायचं.
हां
नुसती जर शेंडी बनवून पागायला असेल तरी कमी यायला यायला होईल.
असं. हां, ओके.
मग लकी माणूस कोण आहे तो हिडन असतो, आम्ही कोणाला सांगत नाही, नाही तर मग त्याचं लक खराब होणार.
लक करा म्हणा.
हा असं असतं, सांगायचं नाही कोण आहे तो.
सागर शेठ, सद्यस्थितीमध्ये बीचवर चाललंय काय?
हा कासव आता सध्या भरपूर प्रमाणात येत आहेत कासव बऱ्याच ठिकाणी, आपल्या तर इकडे पाच सहा ठिकाणी आहेत कासवाचं प्रोजेक्ट.
हां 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 हे बघा समोर दिसत आहेत बघा, घरटी चालू झाली.
ह्या सीझनच तो आहे कासवांचा.
हां, पण आत्ता सध्या कासव पिल्लं जात नाही आहेत अंडी.
नाही नाही अंडी घालणार
हां हां, म्हणजे साधारण दोन एक महिने लागणार, म्हणजे आता अजून हां नव्वद दिवस म्हणजे साधारण अजून दोन महिने, एक दीड महिना पकडून चाला अजून.
तीन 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 महिने जाणार, नव्वद दिवस लागतात. होय,
समुद्र शांत.
लवकर यायला पाहिजे.
सागर, किती महिने झाले रे?
हम्म
चार एक महिने तरी झाले असेल ना?
होय.
गजबादेवी असं स्पेशल मासेमारी करायला गजबादेवीला यायचं ना, तर बरेच दिवस झाले. आणि तो उत्साह आज का ह्या शेंडीत काय मिळणार, पुढच्या ह्याच्यात काय मिळणार, म्हणजे अपयश जरी आलं ना तरी पुढच्याला एक उत्साह असतो, काहीतरी मिळणार आता पुढे.
उत्साह म्हणजे शेठ काय करतो?
जम्बो जम्बो आहे ना तू, ओळख का ना दाखवत? हे जम्बोच आहे रे हा. हा बघ जम्बो. सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड आहे, पहिला सेकंड आहे. विसरला तू, ओळखला त्याला? विहिरीत पडलेला कुत्रा, मागे एक व्हिडिओ केलेला आहे बघा. चला, रॉक स्टेडी मोड ऑन केलाय.
रॉकस्टेडीमध्ये शूट करूया, म्हणजे जरा शेकिंग वगैरे होणार नाही, पाण्यात भिजूया, आता काय टेन्शन नाही. हा हा खूप दिवसांनी सागरची नवीन शेंडी आहे ना, पहिला मुहूर्त शूट करूया, तो महत्त्वाचा आहे, नवीन शेंडीचा मुहूर्त. पण जरा आवाज कमी ठेवूया, सायलेंट, चाहूल नको आपण आल्याची. शिकार म्हणतात ना, शिकार, तसाच काहीसा प्रकार आहे, शिकारीतलाच प्रकार आहे. पहिली पहिला सीन, पहिली शेंडी उडवली, ट्रायल मारली, ट्रायल.
ट्रायल मारली आपण.
हां
कशी उठते शेंडी, मस्त उठते, छान उठते. माशांसाठी मारली.
हां तमाशांसाठी. चला आता बोललं तर काय प्रॉब्लेम नाही, शेंडी तर मारून झाली आहे.
आणि कसं प्रसन्न वातावरण वाटतंय. वर गजबादेवी मंदिर, त्या सागर तिकडे लाटांबरोबर खेळतोय. प्रयत्न झालाय, प्रयत्न. जरा झुमआउट करूया थोडा. चांगला आहे प्रयत्न, चांगला आहे. म्हणजे थोडा मायक्रोफोन कनेक्ट करतो. माझा आवाज आहे ना कसा येत असेल देव जाणे. चला, माझा आवाज कसा येतो ना जरा कमेंट करून सांगा. मायक्रोफोन लावल्यानंतरचा आणि मायक्रोफोनच्या आधीचा. आता सध्या चालू आहे तर मायक्रोफोनच्या आधीचा आवाज, आणि आत्ता हा बघा कनेक्ट केला, आणि आत्ता माझा आवाज कसा आहे ना तो जरा कमेंट करा. कुठली क्वालिटी तुम्हाला आवडेल, विथ माईक किंवा विदाऊट माईक. आणि माईक लावल्यानंतर काय होतं माहिती आहे, वायरलेस माईक थोडासा बाजूचा जो नैसर्गिक आवाज आहे ना तो कमी होतो, पण काही लोकांना तोही आवाज आवडतो. एक रिॲलिटी फील पाहिजे असतो त्यांना. काय समुद्रांच्या लाटांचा पण आवाज येऊ दे. जरा कमेंट करा प्लीज, म्हणजे मला तसे व्हिडिओ बनवताना ना ती क्वालिटी देता येईल. चला, सागरने इशारा केला ये पुढे म्हणून हळूहळू. आणि आपला रॉक स्टेडी चेक करूया. खडक आहे तिकडे सगळे आणि त्या खडकातून मी चालतोय आणि त्याचं पिक्चरायझेशन आहे ना कसं वाटतं ते जरा कमेंट करा. बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत तेव्हाच तुम्हाला मिळणार ते, तुमच्या चॉईसनुसारच चालणार सगळं. मोठा पक्षी होता तिकडे, माझ्या आवाजाने तो जरा डिस्टर्ब झाला. गेला सागर त्या बाजूला गेलाय, थांबूया इथेच. सागर शेठ, काय सुट्टी संपली नाही का माशांची? महाशिवरात्रीची सुट्टी संपली नाही काय?
नाही, मासे होते तिकडे, सात आठ शेड्याचे घर होते चांगले, पण पाण्याची उंची जास्त आहे ना, आणि ही शेंडी हलकी आहे, पटकन खाली बसणार नाही.
हां हां ओके, हां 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 राईट राईट
आपण लेट झालो एक तास, एक तास अगोदर यायला पाहिजे होतं.
हो ठीक आहे. आता टायमिंग तर करणार आम्ही मॅच थोड्या दिवसात.
मासे मारल्याशिवाय जाणार नाही आपण.
असं पण आहे.
हा,
ओके.
आता आपण एक तास थांबणार इकडे, जे पाणी परत उतरणार ना खाली, परत कमी होणार, कमी झाल्यावर मारायचं.
हां हां राईट राईट राईट. हां ओके, चला एक तासाची विश्रांती घेतो. एक तासाचा ब्रेक झाला आणि ब्रेक नंतर सागरनी पुन्हा एकदा शेंडी थ्रो केली, फेकली. सागर, पाणी कमी नाही होत आहे, वाढतंय असं वाटतं. हां हां
त्याच्यामुळे उधाणाचं पाणी आहे त्यांना.
हां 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 पाणी निवळ आहे,
हम्म, काचेसारखं पाणी आहे.
काचेसारखं पाणी आहे.
त्याच्यामुळेच प्रॉब्लेम झालाय. पाणी निवळ असल्यामुळे ना माशांना पण आपण दिसतोय, आपल्याला मासे दिसतात आणि आपण माशांना दिसतोय.
हां हां ओके राईट. आणि मगाशी काहीतरी बोलला तू, वेळेचं टाइम, म्हणजे माणूस आपली वेळ बदलतो असं काहीतरी बोलला.
टाइम टाइम माणसाने नीतिमत्ता सगळं सगळं सोडून दिलंय, बरोबर.
<laughs>
माणूस कधी पण जेवतो, बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, कधी पण, तोपर्यंत मोबाईल ढवळत बसणार.
ओके. हां हां
हे जे आहेत ना कोण पश पशु म्हणजे पक्षी, त्याच्यानंतर प्राणी, हा आणि मासे, म्हणजे हे जे कोण आहेत यांनी निसर्गाला सोडलेलं नाहीये.
हां हां ओके. हां हां हां
त्यांचा जेवणाचा टायमिंग, त्यांचा झोपण्याचा टायमिंग, हे सगळे फिक्स आहेत निसर्गाच्या नियमानुसार.
ओके. हां हां
त्याच्यामुळे त्यांचा जर टायमिंग चुकला ना, आता माशी बघ एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण लेट झालो आणि एक पण मासा मेला नाही शेंडीला.
हो,
म्हणजे ह्याचा अर्थ काय की ते टायमिंगचे परफेक्ट आहेत.
बॅड लक. ओके.
माणसाने टायमिंग सोडलाय, त्याच्यात आपण पण आलो.
हां, आपण पण आलो बरोबर.
म्हणजे लोकांना उपदेश देतोय पण त्याच्यात आपण पण आलो.
<laughs> या चला. आणि मस्त एकदम व्ह्यू समुद्राचा. बऱ्याच दिवसांनी ना असा एक कॅमेरा इकडून तिकडे फिरवला ना तरी मला पण समाधान वाटतं. आणि बऱ्याच लोकांना बघा gajbadevi मंदिर आणि समोरचा मनोरम दृश्य आणि अट्रॅक्शन म्हणजे ना मला ह्या झाडांचं, जी जुनी झाडं आहेत ना त्याचं एक अट्रॅक्शन असतं, ती खूप गरजेची आहे. आता ते काळानुसार ज्या मॉडिफाय करतात ना त्याची झाडं तोडली जातात, पण त्याचा जो ओरिजिनॅलिटी आहे ना लुक, तो खराब होतो त्याने. पण टिकवणं गरजेचं आहे. बरीचशी झाडं आहेत ना आजूबाजूची, ती टिकली पाहिजेत. राईट, परफेक्ट परफेक्ट शेंडी उडवणं बघतो मी बऱ्याच वेळेला, बरेच लोकांना प्रॉपर उडवत नाहीत, पण सागरचं जे थ्रो आहे ना एकदम प्रॉपर प्रोफेशनल. मासे काय आपल्याला प्रोफेशनल बनवत नाही आहेत.
मासे जमत नाही, मासे नाही सध्या. आपला टाइम टेबल चुकलेला आहे, पण आपण तरी पण असं काय करतोय.
हा, एखादा मासा.
म्हणजे एखादा मासा चुकलेला असेल ना आमच्यासारखा, कधी पण जेवणारा,
<laughs> राईट.
आणि अशी काही लोक आहेत की डिसिप्लिन फॉलो करतात जेवणाच्या बाबतीत, झोपण्याच्या बाबतीत, बरोबर ना?
हां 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 राईट.
पण काही अशी पण आहेत की जी काही डिसिप्लिन फॉलो करत नाही.
हां हां
कधी पण जेवायचं, कधी पण उठायचं, कधी पण झोपायचं.
ओके.
त्याच्यात आपण पण आहोत.
हां
तसे मासे पण असतात ना,
ओके, एक तरी असणार आळशी मासा.
आळशी मासा तो आपल्याला नाही ना.
हां ओके. या चला आता सागर थोडी रिस्क घेतोय. मी तर तिकडे जाऊ शकत नाही कारण सागरनी सांगितलंय तिकडे येऊ नको, जर पाणी वाढलंय. आता जास्तीत जास्त मी तुम्हाला झूम करून दाखवू शकतो, एवढा झूम होणार, त्याच्यावर नाही. Four x. आणि आधी बरेचसे व्हिडिओ आहेत ना त्यात सागरकडे एक माईक दिलेला मी, त्यामुळे तेवढा लांबून आहे ना तो काय बोलायचा वगैरे ते तुम्हाला ऐकायला यायचं. पण आत्ता तो माईक खराब झाला आहे माझ्याकडे, एकच आहे सध्या अवेलेबल. बघूया, ट्राय करतो. दोन माईक असतील ना तर सागर तिकडून काय बोलतो ना ते पण जरा इंटरेस्टिंग होईल. सांग सागर सांगू शकतो आपल्याला काय मिळालंय नाही मिळालंय. आणि प्रॉपर माझं किट झालं तर सागरच्या बरोबरच असणार, खडकात पण जाणार.
ते पिवळं बुच होतं ना बॉटलचं, त्याला मासे खात होते, छोटे मासे होते एवढे, उड्या मारत होते पाण्याच्या वरती, तिथेच होते ते, बघत होते काय खायला मिळतं का त्याच्यात.
हां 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 ओके, छोटे. हां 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 हां
आणि याच्यामुळे माशाची संख्या कमी झाली ना, याच्यामुळे प्लास्टिक बिस्टिक जे पाण्यात टाकतात ना लोक, त्याच्यामुळे ते सगळं खराब झालं.
ओके
म्हणजे त्यांची नवीन पिढी बर्बाद होते.
Okay right.
म्हणून ते मी छोटे मासे सोडतो का त्याच्यासाठी, नवीन पिढी बर्बाद नाही करायची, जे मरायला आले त्यांना मारायचं.
हां हां त्याच्यासाठी राईट. ओके, त्यांचं एक लाईफ झालं,
हा, म्हणजे मोकळे झाले ना त्या सगळ्या गोष्टीतनं, त्यांना मारायला हरकत नाही, नवीन पिढीला मारायचं नाही कधी.
मोकळे झाले. हां हां
येणार ते बरोबर, थोडा वेळ ठेवूया, किनाऱ्यावरती येणार, थोडे बाहेर राहिले. मगाशी आपण दोनदा शेंडी मारली ना, तर घाबरून पाठी पळाले.
हां हां
थोडा वेळ येतील.
या. आणि आत्ता बरीचशी प्रतीक्षा केली कारण बराच वेळ झाला आहे, पाणी आत्ता थोडं स्थिरावलं आहे.
काय मिळालं? हे पण गेलेले सागरच्या नंतर. आता जवळजवळ दोन तास झाले, दोन तास कंप्लीट दोन तास झाले. पागायला तर मासे नाही आहेत. आणि इकडे अंडर वॉटर शूट चाललं आहे. वा, या आपण पण बघूया ते अंडर वॉटर शूट करतायत ना. सबस्क्रायबर योगेंद्र साटम.
अरे येस, हा आपल्या
<laughs> हो, Tambaldeg ch mahesh.
अरे
काय म्हणताय, झालं शूट झालं पुरा?
हा असंच बघत होतो, पण पाणी ना फ्लो जास्त आहे आज.
हो, स्लो जास्त आहे बरोबर पाणी.
म्हणजे अं, मी नेहमी येतो ना तेव्हा पाणी खूप कमी असतं, त्यामुळे त्या खडकांमध्ये उतरायला भेटतं.
हां
आणि तो ख मधला खडक आहे ना, तिकडे पाणी थोडं शांत असतं, तिकडे फुटे चांगले मिळतात.
हां हां ओके
आणि लास्ट टाइम ना कोणतरी कलचं काढत होते, ते कलचं काढताना मी मी पण त्यांच्याबरोबर जाऊन कलचं काढत होतो, तेव्हा मजा आली होती.
हां ओके हां हां
पण आता ॲक्च्युली जायचं होतं पण तेवढं पॉसिबल नाही, म्हणजे जाऊ शकतो आता बारका वगैरे सोबत येऊन जात नाही, पण मजा येते तिकडे.
ओके हां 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 एक छोटासा टेक आम्हाला पण द्या ना जरा. हां, जाऊ शकतो.
अंडर वॉटर घेऊन जाऊ.